तर नमस्कार मित्रांनो, पंढरपूर तालुक्यामधील गुरसळ गावामध्ये गणेश बागल यांचं कलर कोटिंग आणि 4 व्हीलर गाडीचं मॉडिफाय करून दिलं जातं. आता ही गाडी आपल्याकडं कलर करून दिलेली आहे कस्टमरला. तर तुम्ही बघताय गाडीमध्ये कसा बदल आहे, तुम्हाला तुमच्या आवडीचा कलर ही दिलेला आहे या कस्टमरच्या आपण. तर तुम्ही बघताय आपण स्प्लेंडर गाडी कलर करून दिलेली आहे आणि एकदम माफक दरामध्ये आपण कस्टमरला ही गाडी बनवून दिलेली आहे मॉडिफाय करून. एकदम मशीन सगट सगळ्या टायर सगळं कलर करून दिलेला आहे गाडीला आपल्याला. तर बघताय आपण ह्याच्यामध्ये गाडीला कोटिंग करून दिलं नाही अजून, कारण काय गाडीचा कलर हे आता ओला असल्यामुळे ह्यांना अर्जंटली आपल्या कस्टमरला गाडी द्यायची होती, त्यामुळं आपण त्या कस्टमरला आता फक्त कलर करून दिलेला आहे. बाकीचं काम अजून पेंडिंगच आहे. तरीसुद्धा गाडी आपल्याला एकदम शोरूम असल्यासारखी दिसते. तर कस्टमरचे बरेच मित्रसुद्धा इथं आलेले आहेत आणि त्यांचं नाव, तुमचं नाव काय?
देवा कांबळे.
राहताय कुठं?
गुरसाळी टाकळी.
गुरसाळ टाकळीला यांनी राहत आहेत. तर तुम्हाला गाडी गणेश बागल यांनी, आपले मिस्त्री आहेत गुरसाळ गावचे, त्यांनी गाडी आपल्याला कलर करून दिलेली आहे. तुम्ही गाडी केव्हा टाकली होती?
गाडी एक 2 दिवसापूर्वी टाकली होती.
बरं, तुमच्या आवडीचा कलर दिलेला आहे का मिस्त्रींनी? कसा तो कलर कसा वाटला तुम्हाला या गाडीचा?
नंबर.
हां, आणि तुम्ही आता काय सल्ला द्याल तुम्ही आपल्या यूट्यूबरला?
एक नंबर. एक नंबर, अवश्य एकदा अवश्य भेट द्या.
बर.
उत्कृष्ट असं काम आहे. माझी दुसरी गाडी आहे.
बर बर. तुमच्या मित्रांना तुम्ही सांगणार का तुम्ही इथं गाडी कलर करून द्या म्हणून?
नक्की.
बर.
गाडी बघितल्यावर येणार ना.
बर बर. तर बघताय मित्रांनो तुम्ही, एकदम मस्तपैकी गाडी आपल्याला कलर करून दिलेली आहे गणेश बागल. तर गणेश बागलचा नंबर आता आपण डिस्प्लेला देणारच आहे, तरी नोट डाऊन करून घ्यायचा आहे. हां, नंबर सांगा. गणेश बागल आहेत हे. पुरुष 93 25 15 60 62 हा त्यांचा नंबर आहे.
25 15 60 62.
तर वेळ न घालवता आपण गाडी आपली कलर करायची आहे. स्प्लेंडर गाडी ही केलेली आहे आपण. तुमची कोणती पण गाडी असू द्या, हे गणेश बागल हे करून देतात गाडी आपली. आणि 2 दिवस अगोदरच गाडी लावा लागते, पूर्ण मशीन खोलून हे कलर मारा लागतो. तुम्ही बघता हे कलर कसा दिलेला आहे. तर एकदम मस्त गाडी दिसते गाडी. आता आपण ही गाडी एकदम मॉडिफाय दिसायला लागलेली आहे. आता गाडी आपण चालू करून पण दाखवणार आहे. तर गाडीसुद्धा चालू झालेली आहे. तर आता हे आपण कस्टमरला देणार आहे. आता कस्टमरला गाडी रेडी झालेली आहे. आणि बघताय तुम्ही इथं गाड्या भरपूर लागलेल्या आहेत, नंबरला भरपूर गर्दी आहे. गणेश बागल हा फेमस कलाकार आहे. बघा गाड्या तुम्ही बघता, इथं गर्दी पण खूप आहे. आधी 2 दिवस अगोदर लावावं लागते गाडी आपल्याला. तर नमस्कार, आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि ह्या गाडी कलर करण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर आपली गाडी कलरिंगला टाका.